New Express News twenty four, ताजी बातमी, ताजी चर्चा, सर्व घडामोडींचा अचूक वेध घेणारं न्यूज चॅनल.
धर्मवीर स्वराज्य रक्षक छत्रपती संभाजी महाराज यांना मातंग व बहुजन समाजाच्या वतीनं मानाचा मुजरा अर्पण करत शहरातील प्रमुख मार्गावर वाजत गाजत मिरवणुकीसह बारा बलुतेदारांना सोबत घेऊन भव्य तोरण बांधण्याचा अभिनव कार्यक्रम उत्साहात पार पडला. माजी बांधकाम समिती सभापती भाऊसो आवळे व माजी उपनगराध्यक्षा सौ सरिता आवळे यांच्या हस्ते शंभूतीर्थ येथे तोरण बांधण्यात आलं. येथील कॉम्रेड मलाबते चौकात धर्मवीर संभाजी महाराज यांचा पूर्णाकृती पुतळा उभारण्यात आला आहे. या ठिकाणी समस्त मातंग बहुजन व बारा बलुतेदार समाजातर्फे मानाचं तोरण अर्पण करण्यात आलं. कार्यक्रमाची सुरुवात श्री शिवतीर्थ येथून जिल्हा प्रमुख रवींद्र माने यांच्या हस्ते छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून करण्यात आली. त्यानंतर लेझिम ढोल ताशांसह वारकऱ्यांचा टाळ मृदुंगाचा गजर करत मिरवणूक निघाली. यावेळी जय भवानी जय शिवाजी, धर्मवीर संभाजी महाराज की जय आणि मातंग बहुजन समाजाचा मानाचा मुजरा अशा गगनभेदी घोषणांनी परिसर दणाणून गेलं होतं. युवकांचा उत्साह ओसंडून वाहत होता. कार्यक्रमामुळे इचलकरंजी शहरात एक नवा उत्साह संचारला असून छत्रपती संभाजी महाराजांच्या विचारांचे आणि कार्याचं स्मरण या निमित्ताने झाले. यावेळी आज मातंग समाजाच्या वतीनं बहुजन समाज सोबत घेऊन मानाचे तोरण इचलकरंजी शहरामध्ये नव्याने उभारण्यात आलेल्या श्री शंभूतीर्थ यास तोरण अर्पण केलं. यावेळी अक्काताई आवळे, आलिशा आवळे, अब्राहम आवळे, सौ क्रांती आवळे, संजय केंगार, राजू लोखंडे, रुबन आवळे, संजय गेजगे, गोरख हत्तीकर, शिवाजी जगताप, सौ गीता जगताप, अरुण निंबाळकर, बापू घुले, रणजित मिसाळ, दिनकर आवळे, डॉक्टर सिमोन आवळे, कैलास आवळे, राजू शिंदे, देवदान बोरे, संग्राम केंगार, आशिष आवळे, विजय जगताप यांच्यासह रवींद्र माने, गजानन महाजन गुरुजी, प्रसाद जाधव, मंगेश मस्कर, पुंडलिक जाधव, सागर चाळके, तानाजी पोवार, अजित मामा जाधव, दिलीप मुथा, रमेश पाटील, शुभांगी माळी, लक्ष्मी उदय पाटील, नीता भोसले, राहुल आवळे यांच्यासह मातंग बहुजन समाज बांधव उपस्थित होते.